नमस्कार, मी पल्लवी राजपूत आणि तुम्हाला आता मी यूट्यूबवरती पाहायला मिळतच असेल आणि माझे बऱ्याचशा व्हिडिओना तुम्ही सपोर्ट करता, मला सबस्क्राईब करता, त्याबद्दल पहिल्यांदा सगळ्यांचं मनापासून मी आभार मानते. कमीत कमी दिवसांमध्ये मला तुम्ही खरंच खूप छान प्रतिसाद दिलेला आहे, त्याबद्दल खरंच मी मनापासून तुमचे आभार मानते. आणि मला वाटलंसुद्धा नव्हतं की मला यूट्यूबवरती इतका चांगला सपोर्ट मिळेल. आणि खरं सांगायचं झालं तर आजपर्यंतचा प्रवास जो आहे तो मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. मी पहिल्यांदा यूट्यूब चॅनलवरती 4 ते 5 वर्षापूर्वी काम करत होते, पण मला कॉपीराइट क्लेम आल्यामुळं मी काय केलं की तिकडे दुर्लक्ष केलं आणि तो कसा घालवायचा, काय करायचा हे मला काहीच माहीत नव्हतं. आणि मी तेव्हा नवीन होते यूट्यूबवरती, तर एक 2 ते 4 व्हिडिओ टाकले असतील मी आणि त्यावरती मला कॉपीराइट क्लेम लागला. कॉपीराइट क्लेम लागल्यामुळे मी काय केलं की मी यूट्यूब बंद केलं आणि मी फेसबुककडे वळाले आणि फेसबुकवरती मी काम करायला लागले. फेसबुकवरती मस्त असं माझी प्रोफाईल आहे पल्लवी राजपूत या नावाची आणि तिथे सगळे माझे स्वामींचे कंटेंट आहेत. आमच्या इथले मठातले सुद्धा व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील आणि तिकडे सुद्धा मला खूप छान प्रतिसाद मिळाला. जवळपास आत्ता माझे 19,000 फॉलोअर्स आहेत फेसबुकवरती. पण मला सांगायचं असं आहे की मी फेसबुकवरती खूप काम केलं, खूप मेहनत केली, पण फेसबुकवरती आपण जेव्हा काम करत असतो, कारण की माझे स्वामींचे कंटेंट असल्यामुळं काय होत चाललं की लोकं मला श्री स्वामी समर्थ कमेंट्स करायचे. आणि खरंच मी पहिल्यापासून एक ध्येय ठेवलेलं होतं की आपल्या जे व्हिडिओ आहेत ते बूस्ट नाही करायच्या किंवा पैसे देऊन काहीही करायचं नाही आहे, हे माझं पहिल्यापासून उद्दिष्ट होतं. आणि मी ते फेसबुकवरती आणि यूट्यूबवरती सुद्धा ठेवलेलं आहे चालू. तसंच मला पैसे देऊन कोणतंही काम करायचं नाही, मला मेहनत करायची आहे आणि स्वतःच्या हिमतीवरती मला पुढे जायचं आहे. त्यामुळे मी कुठलीही पोस्ट माझी बूस्ट केली नाही आहे किंवा पैसे देऊन कोणत्या कमेंट्स घेतलेल्या नाहीत किंवा फॉलोअर्ससुद्धा घेतलेले नाही आहेत. मी खरंच खूप छान पद्धतीनं काम केलं आहे असं मला तरी वाटतंय. आणि बऱ्याच जणांचे मला कमेंटसुद्धा येतात की ताई तुमचे व्हिडिओ खूप छान असतात, आत्ता सध्या तुम्ही फेसबुकवरती नसता. पण मला सांगायचं आहे की मी फेसबुकवरती खूप मेहनत घेतली, पण फेसबुकवरती तसा मला प्रतिसाद नाही मिळाला. त्यानंतर मी अचानक यूट्यूब माझं पाहिलं आणि यूट्यूब चॅनलवरती माझा एक व्हिडिओ होता, आमच्या मठातला होता आणि दिंडोरी प्रणित सेवा मार्ग तुम्हाला माहीतच असेल आणि चंद्रकांत दादा मोरेसुद्धा माहीत असेल, त्यांचा मी व्हिडिओ टाकलेला होता त्यावरती. आणि त्याच्यावरती अक्षरशः मला 52K views आलेल्या होत्या आणि मला शॉक बसला की बाबा हे कसं काय असं. मी जवळपास 3 वर्षापूर्वी ते 4 वर्षापूर्वी तो व्हिडिओ टाकलेला होता आणि इतके छान व्ह्यूज मिळालेले आहेत. मग तेव्हापासून मला यूट्यूब थोडंसं तिकडे लक्ष द्यायला चालू केलं मी यूट्यूबकडे.
यूट्यूबकडे मी लक्ष चालू केलं. त्यानंतर थोडीशी माहिती घेतली आणि मला शॉर्ट व्हिडिओ अपलोड करायला खूप आवडतात, म्हणून मी माझे शॉर्ट व्हिडिओ अपलोड करायला चालू केले. माझे बरेचसे शॉर्ट व्हिडिओ आहेत आणि माझे स्वामींचे सुद्धा व्हिडिओ खूप छान आहेत. मला खरंच स्वामींचे व्हिडिओ टाकायला खूप आवडतं आणि तुमच्यापर्यंत स्वामींचं लाईव्ह जो दर्शन आहे ते तुमच्यापर्यंत द्यायलासुद्धा मला खूप आवडत असतं. त्यामुळे मी जेव्हा जेव्हा मठामध्ये जाते तेव्हा तुमच्यापर्यंत स्वामींचं दर्शन देण्याचा प्रयत्न करत असते. मी यूट्यूब चॅनलवरती आली, मी बरेच व्हिडिओ टाकले. माझे तेव्हा 350 सबस्क्राईब होते. मग जवळपास 3 वर्षापूर्वी मी यूट्यूबवरती होते आणि 3 वर्षानंतर मी जेव्हा माझं यूट्यूब पाहिलं तर तेव्हा माझे 350च्या दरम्यानच सबस्क्रायबर होते. त्यामुळे मला असं वाटलं की अरे बाबा इतके कधी कधी करायचे, कारण 2 वर्ष आपण फेसबुकवरती घालवलेले आहेत. पण नंतर विचार केला, चला घरी बसून काय करायचं आहे, तर मी यूट्यूबवरती काम करायला चालू केलं. बरेचसे व्हिडिओ अपलोड केले, रेग्युलर व्हिडिओ अपलोड करत गेले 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 आणि नंतर असं वाटायला लागलं की अरे इकडे पण काहीच नाही आहे, म्हणून मी खूप हताश झालेले आहे. पण तरीही मी माझी जिद्द नाही सोडली, मी पुन्हा काम तसंच चालू ठेवलं. आणि माझा एक व्हिडिओ आहे तो खरंच छान खूप त्याने प्रतिसाद दिला. माझी सासूबाई आणि माझ्या चुलत सासूबाईंचा गावाकडचा व्हिडिओ आहे तो सुद्धा माझ्या यूट्यूब चॅनलवरती आहे आणि त्यांनी तो व्हिडिओ केलेला होता आणि खरंच खूप छान त्यांनी असा छोटाशी एक क्लिप दिलेली होती मला आणि मी ती सहज अशी अपलोड केली. मला वाटलं पण नाही आहे की त्या व्हिडिओला एवढे चांगले व्ह्यूज येतील. आणि मी एक 7 ते 8 दिवस गेले, थोडे व्ह्यूज चालू झाले यायला आणि 1K 2K 3K गेल्यानंतर खूप मला छान वाटायला लागलं, अरे हे काय मस्त, असं मला खरंच खूप छान वाटलं. त्यानंतर मी काय केलं की आणखीन व्हिडिओ टाकायला चालू केले आणि नंतर मी पाहिलं तर एक दिवशी माझे जवळपास 2.5 लाख व्ह्यूज गेला. मला इतका आनंद झाला की अरे हे कसं होऊ शकतंय, पण होऊ शकतं यूट्यूबवरती, हे नक्कीच होऊ शकतं. तुम्ही जर सातत्यानं काम केलं तर यूट्यूबवरती तुम्हाला नक्कीच यश आहे, हे तुम्ही विसरू नका. आणि तिथून पुढं मी माझा प्रवास चालू केला. मला असं वाटलं अरे माझ्या व्हिडिओला यूट्यूबने इतका छान प्रतिसाद दिला आहे, लोकांनीसुद्धा छान प्रतिसाद दिला आहे आणि स्वामींचासुद्धा मला चांगलाच अनुभव आहे. स्वामी माझ्या नेहमी पाठीशी आहेत, त्यामुळे मी तिथून पुढं काम करायला चालू केलं. माझे बरेचसे व्हिडिओ टाकले, 1K 2K 3K असे जायचे, कधी 5Kपर्यंत पण सुद्धा जायचे आणि खरंच खूप छान वाटायचं मला आणि मस्त असं वाटायचं की आपण काहीतरी करतोय आणि लोकांना ते आवडतंय, म्हणून मी यूट्यूबवरती काम चालू केलं. आणि माझं टार्गेट होतं की शॉर्ट व्हिडिओमधून मॉनिटायझेशन करायचं, पण आत्ता सध्या माझा हाफ मॉनिटायझेशन झालेलं आहे, तुमच्यामुळेच झालेलं आहे. त्याचबरोबर स्वामींचासुद्धा मला आशीर्वाद आहे, सगळ्यांची मला चांगला सपोर्ट आहे, त्यामुळेच मी आज इथंपर्यंत पोचलेली आहे.